फुटवे म्हणायचे त्याला सुरू केला.
हा,
पहा, आपण सचिन भैयासाहेब पंडित यांच्या शेतामध्ये दैठण या गावामध्ये आलेलो आहोत आणि त्यांचं हे 5 एकरचं ऊसाचं क्षेत्र आहे आणि या ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी ऊस हा लागवड झाल्यानंतर फुटवे जास्त येण्यासाठी होमिओपॅथीचं औषध RUBRICKS या कंपनीचं औषध या ठिकाणी फवारलं होतं. ताराचंद खरात सर यांनी ते बनवलेलं औषध आहे आणि त्या औषधाचा परिणाम या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. ऊसाला इतके फुटवे फुटलेले आहेत की पलीकडचा आपल्याला बाजू दिसत नाही आहे या ठिकाणी. आणि यांचं शेत आहे आणि हे पण त्या औषधावर समाधानी आहेत. तर आपण आणि सगळी शेती हे बघतात, तर यांनाच याच्यातलं जास्त माहिती आहे. पहा, हे दाखवत आहेत आपल्याला. आणि हे फक्त ह्याच बाजूला नाही तर संपूर्ण क्षेत्रामध्ये अशा प्रकारचंच ह्या ऊसाला फुटवे फुटलेले आहेत. तर एक शेतकरी या नात्यानं आपण पण RUBRICKS या औषधाचा वापर करावा आणि आपलं उत्पन्न घवघवीत वाढावं एवढी विनंती.